वर्क साड्या मिळणार आहे. अगदी सुंदर आणि छान क्वालिटी. तुम्हाला जे पण कलेक्शन आपण घेत असतो म्हणजे असं या पद्धतीने तुम्हाला फुल कलरफुल अगदी छान साड्या मिळत असतात. म्हणजे क्वालिटी आणि रेंज एवन मिळणार आहे. सुंदर आणि कलेक्शन छान घ्यायचं असेल तर नक्की Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली आहे. तुम्ही बिझनेस स्टार्ट केला आहे पण काहीतरी युनिक आणि वेगळं कलेक्शन जर नाही ठेवलं तर तुमच्यासाठी खूप नुकसानदायक आहे. कसं असणार आहे व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे की का नुकसानदायक असणार आहे. म्हणजे आता लग्न सराई चालू होणार आहे, तर लग्नामध्ये आपल्याला कलेक्शन देण्या घेण्यासाठी असो किंवा आपल्याला कोणाला गिफ्ट करायचं असेल किंवा आपल्याला क्वांटिटीमध्ये डिमांड असेल आहेरांसाठी, तर तुम्ही हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. फर्स्ट वाला तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी छान जे वर्क केलं आहे, अगदी छान प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार. बघू शकता जे गोटापट्टीच्या लाइनिंग सोबत हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. फुल लेंथ आणि प्रॉपर कट सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मिळत असतं. बघा किती रिच लुक देणारी ही साडी तुम्हाला मिळणार आहे. इथे सगळे जे असतात ना collection, sari, suit, lehenga, kidswear, menswear जेही कलेक्शन असतात ते आपल्याला सेट वाईज घ्यावे लागतात, सिंगल पीस इथे मिळत नाही. पुढचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी छान जे फॅन्सी मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सिरोस्कीचं प्रॉपर तुम्हाला जे काम आहे अगदी फिनिशिंग सोबत तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे की Ajmera Fashion हे सर्वात महत्व म्हणजे लक्ष देतं की कुठलेही वर्क असो, डिझाईन्स असो, पॅटर्न असो, वर्क असो किंवा साईज असो, त्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये Ajmera Fashion खूप म्हणजे लक्षपूर्वक देत असतं. कारण कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट नको जायला, कारण जर इथून तुम्हाला चुकीची गोष्ट गेली तर तुमचा कस्टमर डिस्टर्ब होईल किंवा ते नाही येणार. त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला इथे मिळत असतात. पुढचं तुम्ही बघू शकता, अगदी छान जे चमकचं याच्यावर डिझाईन बनवली आहे, मॅचिंग याच्यावर सिरोस्की जी बनवली आहे अगदी सुंदर आणि विथ तुम्हाला हेवी टसल सोबत हे जे आहे डिझायनर असं टसल्स मिळणार आहे. कलेक्शन असे ठेवा की कस्टमर एक किंवा दोन व्हरायटीज म्हटलं पाहिजे की आम्हाला हे कलेक्शन पॅक करून द्या, म्हणजे की तुम्हाला असे कलेक्शन इथंच मिळणार आहे. फक्त आणि फक्त Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. नेक्स्ट तुम्ही बघत आहात सिमर मटेरियल मध्ये अगदी सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये जे एम्ब्रॉयडरी आणि जरीचं काम केलंय प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला याच्या साडीमध्ये काम मिळणार. छोट्या बुटीचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. ब्लॅक आणि थोडं चॉकलेटी कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ब्लॅक दिसते की चॉकलेटी दिसते माहिती नाही. जर तुम्हाला साड्यांचं किंवा अदर प्रोडक्टचं जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही PDF through किंवा व्हिडिओ कॉलने सुद्धा हे कलेक्शन बघू शकता, ऑर्डर करू शकता. नाही शक्य तर तुम्ही डायरेक्टली येऊ पण शकता. पिक अँड ड्रॉपची पण तुम्हाला इथे सुविधा मिळणार आहे. पुढचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवते, अगदी छान आणि सुंदरसं तुम्हाला हे सुंदर म्हणजे जे याच्यावर गुलाबाचं जे डिझाईन बनवलंय याच्यामध्ये दोन सिरोस्की पॅटर्न सोबत तुम्हाला मिळणार आहे. ग्रे कलरची साडी आहे, अगदी छान लाईट डार्क डस्टी सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला इथं मिळणार आहे. मंडळी मॅन्युफॅक्चर सोबत जुडण्याचा हाच एक फायदा असतो, म्हणजे की आपल्याला कलेक्शन मिळत असतात क्वालिटी सोबत आणि रेंज सोबत, म्हणजे की क्वालिटी ही आपल्याला मेंटेन करून मिळते आणि रेंज पण आपल्याला मेंटेन करून मिळणार आहे. पुढचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर कट बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर मिरर वर्क येईल आणि छानपैकी तुम्हाला जरीच्या लाइनिंग सोबत हे जे आहे डिझायनर पार्टीवर हे पीस तुम्हाला मिळणार आहे. कलेक्शन खूप सुंदर सुंदर असतात, म्हणजे एका व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं अजिबात पॉसिबल नाही होत, म्हणून तुम्ही एकदा व्हिजिट करा Ajmera Fashion मध्ये. काय असतं ना, एकदा आपण जेवढं लाईव्ह बघतो, प्रॅक्टिकली बघतो, तेवढं आपल्याला समाधानी असतं. म्हणून कलेक्शन जेवढे छान छान ठेवले, व्हरायटी जेवढी छान छान ठेवली तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं. बघा एकापेक्षा एक आणि सुंदर सुंदर कलेक्शन आले आहेत Ajmera Fashion मध्ये. तुम्हाला वाटतं की लग्नासाठी क्वांटिटी मध्ये डिमांड करायची आहे, पीसीसी म्हणजे की 100 पीस, 150 पीस, 200 पीस, जेवढेही तुम्हाला पीस हवे असेल तेवढे पीस तुम्हाला Ajmera Fashion केव्हाही आणि कधीही देऊ शकता. म्हणून तुम्ही एकदा व्हिजिट करा. नसेल शक्य तर तुम्ही व्हिडिओ कॉलनेही बघू शकता. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, कमीत कमी 25 ते 30 हजाराचा तुमचा आरामात बिझनेस स्टार्ट होतो. जसं तुम्ही बघू शकता सिमर मटेरियल मध्ये अगदी सुंदर जे आहे मल्टी कलर मध्ये तुम्हाला याच्यात जे काम केले अगदी सुंदर हे कलर चार्ट आणि डिझाईन पॅटर्न मिळणार आहे. सिंगल पीस म्हणजे की तुम्हाला जरी मी एक एक पीस दाखवते, यांच्यामध्ये कलर आहे, डिझाईन्स आहे, तुम्ही बघू शकता. भरगच्च इथे कलेक्शन ही कलेक्शन मिळणार आहे. सिंगल पीस इथे कुठे मिळतच नाही. जसं तुम्ही बघू शकता या साईडला कस्टमर आहे, या साईडला पण कस्टमर आहे, म्हणजे कस्टमरचा कायमही इथे एकदम रश असतो. म्हणजे तर तुम्ही इथं आल्यानंतरही तुम्ही हे ऑफलाईन कस्टमर आल्यानंतर तुम्ही हे सगळे कलेक्शन बघू शकता. व्हरायटीज एकापेक्षा एक मिळत असते, कारण काय असतं ना, जेवढं आपण समोर बघतो तेवढा आपल्या मनाला आनंद होतो की नाही जे व्हिडिओ मध्ये दाखवलं तेच आम्हाला मिळालं Ajmera Fashion मध्ये. सगळे सेट वाईज सगळं तुम्हाला कलेक्शन घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे मिळत नाही. म्हणून तुम्हाला सांगते एकदा तुम्ही व्हिजिट करा, बिझनेस स्टार्ट करा, नक्की 101% तुम्हाला Ajmera Fashion support करणार आहे तुम्हाला बिझनेस करण्यामध्ये. नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला वाटते काही इन्फॉर्मेशन विचारायची आहे, ऑनलाईन ऑर्डर कसं करू शकतो, PDF through कसा प्रॉडक्ट मागू शकतो, पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. जो स्क्रीनवर नंबर चालत असतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कॉल करायचा आहे. जर तुम्हाला डायरेक्ट यायचं असेल तरी तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा सुद्धा इथे मिळणार आहे. नक्कीच हे सुंदर जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं ते आवडलं असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.